आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. शिउबाठा आणि मनसेमध्ये काल राडा झाला होता, मात्र या राड्याचे परिणाम आज ठाण्यामध्ये दिसून येत आहेत, याचे पडसाद उमटतायत. मनसेने शिउबाठाचे फलक फाडलेत. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक असं म्हणत संदीप देशपांडेंनी शिउबाठाला ठणकावलं. उद्धव यांच्या गाडीवर शेण फेकण्यात आलं होतं. मनसैनिक थेट उद्धव यांच्या कार्यक्रमामध्ये घुसले. शिउबाठा आणि मनसे कार्यालयाबाहेर आता पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर याचे पडसाद ठाण्यामध्ये उमटताना दिसत आहेत. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक असं म्हणत संदीप देशपांडेंनी शिउबाठाला ठणकावलेलं आहे. शिउबाठा आणि मनसेच्या राड्याचे पडसाद आता ठिकठिकाणी उमटताना दिसत आहेत. ठाण्यामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर काल शेण फेकण्यात आलं होतं. शिवाय कार्यक्रमामध्ये देखील मनसे घुसले होते आणि राडा झाला होता. या राड्याचे परिणाम आता दिसू लागलेले आहेत, पडसाद उमटू लागलेले आहेत. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत असं संदीप देशपांडे म्हणताय. संदीप देशपांडे यांनी शिउबाठाला ठणकावलेलं आहे. काल ठाण्यामध्ये शिउबाठाचा शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्यादरम्यान शिउबाठा आणि मनसे यांच्यामध्ये राडा झाला.